नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 10 जुलै 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. बाजार समिती खेड चाकण आवक 600 क्विंटल, कमीत कमी 900 सरसंद्र 1200, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक 830 क्विंटल, कमीत कमी 300 सरसंद्र 1300, जास्तीत जास्त 1900 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी या ठिकाणी आवक 6 क्विंटल, कमीत कमी 1400 सरसंद्र 1650, जास्तीत जास्त 1900 रुपये. पुणे मांजरी आवक 60 क्विंटल, कमीत कमी 600 सरसंद्र 800, जास्तीत जास्त 1000 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 6617 क्विंटल, कमीत कमी 600 सरसंद्र 1250, जास्तीत जास्त 1900 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.